शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. नमस्कार सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. घर, Jobआणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. आणि आपण आज दिव्याविषयी जो श्लोक पाहिला आहे त्या श्लोकामध्येच दिव्याचे महत्त्व किती अनन्यसाधारण आहे. प्रत्येक आपल्या अध्यात्मामध्ये, मनुष्यजातीच्या प्रत्येक कार्यामध्ये आपण दिव्यांचा वापर हा करत असतो. दिवा म्हणजे तेजाचं प्रतीक. दिवा म्हणजे अंधार नष्ट करून प्रकाशाकडे नेणारं साधन. आणि असाच हा दिवा आपल्याला आपण प्रत्येक शुभप्रसंगी वापरत असतो. कुठलीही पूजा असो, कुठलंही मंगल कार्य असो, दिव्याच्या शिवाय किंवा दिवा प्रज्वलित केल्याशिवाय त्याला सुरुवात होत नाही. तर अशाच प्रकारचे 5 प्रकारचे दिवे जे आपले जीवन बदलवून टाकणार आहेत ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. असे 5 प्रकारचे दिवे, जे दिवे आपण जर नियमाने लावले आणि आपण ही दिव्यांची सेवा जर नियमाने केली तर खरोखर आपल्या जीवनामध्ये अलौकिक असे बदल घडून येतात. तर कोणते आहेत ते दिवे, कोणत्या दिवशी ते लावायचे आणि का लावायचे, ह्या सगळ्यांची माहिती आपण व्हिडिओमध्ये पुढे घेतो आहे. तर चला बघून घेऊया 5 प्रकारचे वैशिष्ट्यपूर्ण dipak जे आपल्याला लावायचे आहेत. तर सर्वप्रथम जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि त्यातला ऑल ऑप्शन दाबा, जेणेकरून अशीच नवनवीन अध्यात्मपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत सहज पोहोचवता येईल. तर आपण बघतो आहेत विविध प्रकारचे 5 dipak जे आपण आपल्या घरामध्ये किंवा आपल्या वास्तूमध्ये लावले तर त्याचे किती छान सकारात्मक परिणाम आपल्याला आपल्या जीवनामध्ये दिसून येणार आहेत. तर चला बघून घेऊयात. सर्वप्रथम dipak, हा दिवा आपल्याला लावायचा आहे फक्त आणि फक्त एकादशीच्या दिवशी. एकादशीच्या दिवशी संध्याकाळी तुळशीजवळ, तुळशीचं आपण एकादशीच्या दिवशी पूजन करत नाही, पण संध्याकाळी आपल्याला तुळशीजवळ शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आपल्याला हा जो दिवा घ्यायचा आहे हा गाईच्या तुपाचाच दिवा घ्यायचा आहे, दिवा लावायचा आहे. या दिव्याचा आपल्याला घरात हळदी कुंकवाने पूजन करून हा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आपल्याला दिवे लावण्याच्या वेळी संध्याकाळी तुळशीजवळ लावायचा आहे. आणि हा दिवा आपण लावल्यावर खरोखर खूप छान सकारात्मक बदल आपल्याला दिसून येतात. विष्णू भगवान आणि लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी प्रत्येक एकादशीला हा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावला जातो. आणि ज्या घरामध्ये एकादशीला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा तुळशी मातेजवळ लावतात त्या ठिकाणी धनधान्य समृद्धी आणि लक्ष्मी मातेची कधीही कमतरता भासत नाही. तर पुढचा दिवा बघून घेऊया. हा दिवा लावायचा आहे आपल्याला. तुम्ही तुपाचा लावू शकता, तेलाचा लावू शकता किंवा मोहरीच्या तेलाचा देखील लावू शकता. हा दिवा लावायचा आहे आपल्याला संध्याकाळी दिवे लावणीच्या वेळी बेलाच्या झाडाजवळ. पण कधी? तर प्रत्येक सोमवारी, प्रत्येक प्रदोषाला आणि महिन्यामध्ये ज्या 2 अष्टम्या येतात त्या अष्टमी तिथीला हा दिवा आपल्याला बेलवृक्षाजवळ सायंकाळी लावायचा आहे. असं म्हणतात, जो संध्याकाळी या ठिकाणी दिवा लावेल त्याच्या मागोमाग लक्ष्मी त्यांच्या घरी चालत जाते. तर तिसरा दिवा आहे, आपल्याला हा दिवा लावायचा आहे आपल्याला प्रवेशद्वाराजवळ. आणि हा दिवा आपल्याला तुपाचा नाही, तेलाचा नाही, तर आपल्याला फक्त हा दिवा मोहरीच्या तेलाचा म्हणजे सरसोच्या तेलाचा आपल्याला हा दिवा लावायचा आहे. हा दिवा आपल्याला प्रत्येक शनिवारी आपल्याला आपल्या प्रवेशद्वाराजवळ, प्रवेशद्वाराच्या उजव्या हाताला संध्याकाळी दर शनिवारी लावायचा आहे. या दिव्यामुळे, सरसोच्या तेलाच्या ह्या दिव्यामुळे लक्ष्मी माता आपल्या घराकडे आकर्षित होतात व आपल्या घरी सदैव वास करतात. पुढचा dipak आहे शनिदिपक. ज्यांना कालसर्प दोष असतो त्यांच्याकडून कालसर्पाची पूजा होत नाही, शनी दोष असतो, एखाद्या व्यक्तीवर खूप नकारात्मक गोष्टींचा प्रभाव असतो, तर या सगळ्यांचं उत्तर म्हणजे पिंपळाच्या झाडाजवळ जाऊन दिवा लावणं. ज्यांना पिंपळाच्या झाडाजवळ जाऊन दिवा लावणं होत नसेल तर असा शनी dipak प्रत्येक शनिवारी किंवा संकल्पयुक्त 5 शनिवार आपण आपल्या दाराच्या अंगणामध्ये हा दिवा लावायचा आहे. हा दिवा मोहरीच्या तेलामध्ये काळे तीळ टाकून ज्या पद्धतीने इथे तुम्हाला व्हिडिओत दिसतो आहे त्या पद्धतीने आपल्याला लावायचा आहे.
या दिव्याचा संपूर्ण व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक देत आहे. तुम्हाला आवश्यकता वाटत असेल, जर तुम्हाला तुमच्यावर शनीचा कोप असेल, कालसर्प दोष असेल, घरामध्ये खूप नकारात्मकता जाणवत असेल तर अवश्य 5 शनिवार हा दिवा जरूर लावून बघा. तर कसा लावायचा आहे याचा व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. असा हा शनिदिपक शनी महाराजांना प्रसन्न करणारा, त्याचप्रमाणे लक्ष्मी मातेला पण आकर्षित करणारा शनिवारी आपल्याला लावायचा आहे. पुढचा दिवा आहे आणि पाचवा दिवा आहे तो म्हणजे मिठाचा दिवा. मिठाचा दिवा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. मीठ हे समुद्रामधून निर्माण झालेलं आहे आणि त्यामुळे लक्ष्मी मातेला विशेष प्रिय आहे. सर्व नकारात्मकता दूर करण्यासाठी एक प्रभावी साधन मानलं जातं ते म्हणजे मीठ. आपल्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा, संपूर्ण निगेटिव्हिटी दूर करून सकारात्मकता आणण्याचं काम, त्याचप्रमाणे आपल्या प्रगतीमध्ये येणारे अडथळे दूर करण्याचं काम, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्याचं कार्य, आपल्या कुंडलीतील जे ग्रहांचे दोष आहेत ते दोष दूर करण्याचं कार्य हा मिठाचा दिवा करत असतो. प्रत्येक शुक्रवारी असा दिवा लावल्याने हे संपूर्ण जे दोष असतात ते दूर होतात आणि घरातली संपूर्ण नकारात्मकता नष्ट होऊन घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तर असा हा मिठाचा दिवा देखील कसा लावायचा आहे? हा 3 पणत्यांचा दिवा आहे. वरच्या पणतीमध्ये आपण तेल किंवा तूप घेऊ शकतो. खालच्या पणतीमध्ये आपल्याला वेलची, लवंग आणि कलमी घ्यायची आहे आणि खाली खडेमीठ घ्यायचं आहे. तर हा दिवा देखील कसा लावायचा याचीसुद्धा लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. संपूर्ण माहिती, संपूर्ण दिव्याचं स्पष्टीकरण, हा दिवा कधी लावायचा, कोणत्या वेळेस लावायचा याची संपूर्ण माहिती तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. तो व्हिडिओ देखील तुम्ही नक्की चेक करा जर तुम्हाला हा दिवा लावायचा असेल तर. तर अशा प्रकारचे हे 5 dipak आपण जे पाहिले आहे, खरोखर अतिशय शुभाची निर्मिती करणारे व आपले जीवन बदलवून टाकणारे हे दिवे आहेत. ही दिवे लावण्यासाठी काही खूप वेळ खर्च करावा लागत नाही, पण दिवे लावल्यानंतर जो बदल आपल्यात घडून येतो तो तुम्हाला सहज जाणवतो. तर असे आपले जीवन सकारात्मकतेने भरून टाकणारे, आपली प्रगती करणारे असे 5 प्रकारचे दिवे आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहिले आहेत. आता व्हिडिओचा इथे शेवट करते. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीन विशेष माहिती देण्यासाठी इथे व्हिडिओचा शेवट करते. पुन्हा भेटूया, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.